यावर्षी पाऊस जून महिना उलटूनही पाऊस न आल्यामुळे सगळीकडे पाणी टंचाईचा सामना आदिवासी बांधवांना करावा लागत आहे. मेळघाटातील अनेक गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई भासत असून आदिवासी बांधवांना मिळेल त्या ठिकाणावरून पाणी आणावे लागत आहे. काही गावांमध्ये हातपंप आहेत तर काही गावांमध्ये विहिरी व नदी नाले आहेत. त्या ठिकाणी गर्दी करून आदिवासी बांधव पाणी भरावे लागत आहे. अशा परिस्थितीत आदिवासी बांधवांना अशुद्ध पाणी सुद्धा प्यावं लागत आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये जलजन्य आजार सुद्धा बळवत आहे. चिखलदरा तालुक्यातील दुर्गम भागातील सलिता गावातील पाणी पुरवठा एका वर्षापासून बंद आहे. टाकीमधून पाणी पुरवठा बंद आहे. एक हातपंप आहे, तिथे पण पाणी निघत नाही. सलिता गावातील लोकांना तासून तास पाण्यासाठी हातपंपावर बसावे लागत आहे. या गावाची लोकसंख्या 1000च्या आसपास असून हे गाव दुर्गम गाव म्हणून ओळखले जाते. ज्या गावाचे तालुक्यापासून अंतर 175च्या जवळपास आहे, तरी सुद्धा या गावात मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई असून गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. या गावासह मेळघाटातील धारणी व चिखलदरा तालुक्यात आदिवासी खेड्या व तांडा वस्त्यांमध्ये पाण्याची भीषण टंचाई असून दुष्काळ सदृश्य प्रसिद्धी निर्माण झाली आहे. नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, पाळीव जनावरांना सुद्धा पिण्याचे पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे जनावरांचे जीवन सुद्धा संकटात आले आहे. तरी प्रशासनाने ही बाब गंभीरतेने घ्यावी व पाणी टंचाई निवारणासाठी ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आदिवासी बांधवांकडून होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.